फ्रेंड्स, मी आहे Sonali Alane cake house. तर सर्वांना श्रीस्वामीसमर्थ. तर इथे मी मेथी लावलेली आणि कोथिंबीर लावलेली आहे. तर मी सहज मुलांना माहिती होण्यासाठी मेथीचे दाणे असतात ते मी मातीत पेरलेले आहेत. आणि इथे खूप सुंदर प्रकारे आमच्याकडे गुलाब, मोगरा आणि रेड कलरचा गुलाब असे प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आलेले आहेत. तर इथे मी शेणखतचा उपयोग केलेला आहे. आणि आता उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये खूप सुंदर प्रकारे फुलं येतात. आणि लिंबाचं झाड पण लावलेलं आहे. तर लिंबाच्या झाडाला लिंब पण खूप छान छान छोटे आलेले आहेत आणि कढीपत्ता पण खूप छान आलेला आहे. इथे मी कढीपत्त्याला ताक टाकते. ताकामुळे आंबट असलं खारटपणा पाहिजेल असतो कढीपत्त्याला. तर कढीपत्त्याला आणि तुम्ही मोगऱ्याला ताक टाका तर तुमचे फुलं पण खूप सुंदर येतील. कारण की फुलांना फुलं येण्यासाठी आणि झाडांना सारखे सारखे फुलं यायला येण्यासाठी तुम्ही ताक हे टाकू शकता खत म्हणून. आणि सांगायचा उद्देश म्हणजे मी लिंबाचं झाड आणलं ते इतकं एक्साइटमेंट झाली मी. लिंब चार पाच आलेले आहेत आणि छोटे छोटे फुलं पण आलेले आहेत, पण काही हवेमुळे फुलं म्हणजे गळून पडतात ते. आणि इथे माझी संध्याकाळची तयारी. तर संध्याकाळच्या तयारीला मी गवारची भाजी करणार आहे. तर गवार ही थोडीशी निबारच आहे, छोटीशी अशी म्हणाला. कुकर लावला एका साईडला. आणि मिशोवरून मी मॉम्स किचन म्हणून एक पेम्पलेट घेतलेला आहे, थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी किचनला. आणि एक ट्रे पण घेतले आहे मिशोवरून, खूप सुंदर आहे, चांगला ट्रे मिळाला मला मिशोवरून. रफ आणि टफ आहे, प्लायवूड खूप छान आहे, डिझाईन पण छान आहे. मिशोवरती बऱ्याच गोष्टी छान छान मिळतात. तर घेतला आहे मी हा हौशेने, आता बघू याचा वापर किती होतो आहे आपला. आणि इथे मी थोडंसं ॲट्रॅक्टिव्हसाठी माझ्याकडे एक डब्बा होता असा प्ले रिकामा, त्याला मी डेकोरेशन केलेलं आहे. आणि वरती मी असं आर्टिफिशियल झाड ठेवले, ट्री ठेवलेलं आहे. तर असं. आणि ते एक छोटासा लॅम्प आणि हे आपले सागर गोटे असतात डिझाईनचे ते ठेवलेले साईडनी. तर किती आवरा आणि किती करा. आणि इथे मी लावलेलं आहे meals and memories the secret, म्हणजे एक एक हे लावलेले आहेत, पॅम्पलेट लावलेले आहेत डिझाईनचे. तर किचनविषयीच मी मिशोवरून घेतलेले आहेत हे पण. तर बऱ्याच गोष्टी काही मिशोवरून घेतलेल्या आहेत. आणि हापूस आंबा म्हणायला गेला तर हापूस आंबे एक डझन आणले होते, त्याच्यात ते तीन राहिलेले आहेत. खूप सुंदर गोड होते. आणि आता आपली गवार होत आली आहे. मी गवार पहिली तेलात चांगली परतून घेते आणि परतल्यानंतर मग खरपूस परतायची आणि मग त्याच्यात मी काही कांदा बारीक चिरून टाकते आणि आपलं आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, हिरवी मिरची याचं वाटण करायचं. तर इथे मी एलिकाचा एलिकाची चिमणी घेतली आहे. जस्ट तुम्हाला दाखवते मी. माझा मी घराचा व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. आणि एलिकाची चिमणी आणि एलिकाची गॅस शेगडी आहे माझी, खूप छान आहे. गॅ म्हणजे माझी इच्छा होती की नवीन घरात गेलं तर आपण गॅस शेगडी एली म्हणजे काचेची घ्यावी म्हणून. तर वापर करते छान मी आणि पण खूप म्हणजे नाजूक गोष्ट असते, त्याच्यामुळे जरा वापरा वापरताना केअर करूनच आपल्याला सगळ्या गोष्टी करायला लागतात गॅसवरती. तर इथं इथं आपली गवार छान प्रकारे भाजत आहे. आणि सांगायचा उद्देश असा आहे की भाज्या तर खूप होत्या घरात, पण मुलांना सगळ्यांच्या आवडीनिवडी असतात. आता सुट्टी पण लागलेली आहे, सुट्टीमुळे रोज म्हणजे भाज्या काय करायच्या तो हा पण प्रश्न पडतो. तर आमरस असला तर खातात फुलं आमरस. आणि मी तुम्हाला भाजीची रेसिपी पूर्ण दाखवली नाही, तर माझी गवार पूर्ण शिजल्यानंतर अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे माझी गवार शिजलेली आहे. आणि जेवणचा व्हिडिओ मी पूर्ण काही घेतला नाही आहे, शॉर्टमध्येच मी असंच गवार माझी मुलगी व्हिडिओ शूट करत होते. आणि इथे हा दुसरा दिवस संध्याकाळचाच आहे, हा पण दोन दिवसाचा शूट करून मी व्हिडिओ अपलोड करत आहे तुमच्यासमोर. आणि इथे मी आमचं देवघर बघ आहे, तर मी आता दिवाबत्ती करत आहे. संध्याकाळची सातची वेळ झालेली आहे. तर आपण दिवा लावलेला आहे मी इथे, अगरबत्ती पण लावली आहे. आपण धूप इथे टिपावर ठेवूया आणि देवाने याचा सगळा वास दरवळत मस्त हे करूया. आणि सांगायचा उद्देश म्हणजे देव मी हर मंगळवारी आणि शुक्रवारी चांगले म्हणजे पितांबरने क्लीन करते. रोज मी डेली क्लीन करत नाही देव. आणि पूजा आणि गुरुवारी मी स्वामींची अभिषेक करते. तर इथे मी ते स्नेक प्लांट आणलं होतं लिव्हिंग रूमसाठी, तर खूप सुंदर आहे ते पण. आणि आमचे देव पण बघा तुम्ही, आज स्वामींना मी कपडे घातलेले नाही आहेत. तर स्वामींची मी म्हणजे मला असं पण ठेवून बघायचं होते की आप आपल्या देवारात स्वामींचे विना वस्त्र घालून पण असे स्वामी कसे दिसतात आपल्या देवारामध्ये, तर अशी मूर्ती पण खूप सुंदर दिसत आहे. तर मी कपडे भरपूर आणलेले आहेत. आणि इथे काही मी लिव्हिंगला शो पीससाठी बांबू ट्री आणलेला आहे छोटा शो पीसचा. तर इथे बघा हा छोटा बुद्ध कसा बसलेला आहे. तर इथेच आपण लावणार आहोत धूप. हा धूप सगळीकडे घरामध्ये खूप सुंदर याचा वास दरवळतो. याच्यामुळे एक पॉझिटिव्हिटी येते आणि घरात खूप सुख समृद्धी शांतता वाटते. तर अशा प्रकारे आमचा लांबून देवारा दिसतो. शुभ लाभ म्हणून लिहिलेला आहे आणि मागे बॅक साईडला गणपतीची आम्ही डिझाईन करून घेतलेली आहे बॅकग्राऊंडला. आणि दरवाजावरती मी ओमचं हे केलेलं आहे. तर मी तुम्हाला बाहेरचं पण माझ्या गॅलरीतून व्ह्यू दाखवते. तर आपण गॅलरीत जाऊया, थोडं झाडांचं पण तुम्हाला दाखवते. संध्याकाळच्या वेळेला व्ह्यू कसा दिसतो आणि आमची झाडं पण कशी दिसतात. तर तुम्ही बघू शकता इथे संध्याकाळची वेळ झाली आहे. खूप समोर माझ्या गॅलरीसमोर माझ्या कानिफनाथचा डोंगर दिसतो. तर हा हा पूर्ण जो डोंगर आहे हा सासवडचा व्ह्यू आहे, सासवड दिवेघाटाचा. आणि इथे आमच्या इथे मॉल होणार आहे छोटा आता. तर हा मॉल पण म्हणजे कोणी म्हणतं डीमार्ट होणार आहे, कोणी म्हणतं रिलायन्स मार्ट. तर जेव्हा होईल तेव्हा बघूया. आणि इथे आता लिंबाला झाडं, लिंबाच्या झाडाला फुलं आली छोटी छोटी आणि गुलाब बघून एवढा आनंद होतो आहे मला, म्हणजे सगळ्या प्रकारचे. आणि मोगरा, गुलाब, अजून ते बटर गुलाब, त्याच्यात पण खूप फु फुलं आलेली आहेत. आणि इथे खत म्हणून मी ताक टाकलेलं आहे लिंबाच्या झाडाला. खारटपणा लागतोच थोडाफार लिंबाच्या झाडाला आणि ह्याला मोगऱ्याला. तर बट गुलाब पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर प्रकारची झाडं आले आहेत. आणि आता सीझन आहे उन्हाळ्यात फुलं येण्याचे. तर अशा प्रकारे मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला पण Sonali Alane cake हाऊसला लाईक करा, चॅनलला लाईक करा. तर खूप दिवसातनं व्हिडिओ आवडले म्हणजे व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि परत तुम्हाला व्ह्यू दाखवते मी. डोंगर खूप सुंदर दिसतो माझ्या, संध्याकाळचा व्ह्यू हा. आणि तुम्हाला पक्षी पण दिसत असेल उडताना. तर अशा प्रकारे इथे मी घरात म्हणजे बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवला. घरातून परत रिटर्न येताना थोडंसं मी तुम्हाला आमचं सोफा दाखवला आहे. सोफा आणि बॅकग्राऊंड मागचा जे आम्ही सोफ्याच्या मागे केलेलं आहे. आणि देवारा पण बघा तुम्ही इथे. आणि इथे मी परत तुम्हाला किचनमध्ये नेते. तर सगळं साफसफाई झालेली आहे, भांडी वगैरे घासून ठेवली संध्याकाळची. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे मला इडलीचं पण वाटायचं आहे. तर इडली वाटण्यासाठी मी इथे तांदूळ भिजत टाकलेले आहेत. आणि तांदूळ मी बघितलं तुट तुटतात ते का, पण भिजलेले आहेत ते. सकाळी मी जवळजवळ बारा वाजता टाकलेले आहेत. आता उन्हाळा पण आहे. उकडा तांदूळ मी तीन वाट्या घेतलेले आहेत आणि पावशेरला थोडीशी कमी अशी उडीद डाळ घेतली आहे आणि मेथ्या. तर इडलीसाठी मी एवढंच सामान म्हणजे वापरते आणि एकदम बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे व्हिडिओ मी इथे पूर्ण करते आणि परत मी किचनचा होम टूर करेलच. तोपर्यंत बाय.